हॅलो नमस्कार. तर मी काल शेंगदाणे भाजून ठेवले होते ना, तर त्याचा लाडू रात्री केलेच नाहीत मी. तर मी आता लाडू बनवायला लागले आणि शेंगदाणे छान कडक आहेत, आवाज पण येते बघा. हे बघा कसं हे झाले आणि असे शेंगदाणे झाले की लाडू छान होतात. तर आता मी लाडू बनवते. तर बघा मी काय केलं, शेंगदाणे त्याच्यामध्ये थोडंसं गूळ आणि एक 5-7 वेलची, आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि मग त्याचे छान असे लाडू बनायचे. एकदम पटकन होतात, रक्त वगैरे कमी असलं ना तर शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यावर रक्त वाढतं असं म्हणतात, त्यामुळं खायच्या अधूनमधून तुम्ही पण करून खात जावा. चला आता हे सगळं मी काय करते, बारीक करून घेते. तर हे बघा मी बारीक करून घेतले आता. आणि आता काय काय मी म्हणजे असं जास्त नाही लाडू करणार, थोडंसं करणार आहे. तर थांबा दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा इथे एक छोटा केला आहे लाडू आणि छोटीच करणार आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याच्या पोळीला आणि थोडेसे लाडू. हे लाडूचं काय होतं, जास्त असं बांधून ठेवलं ना आणि नाही संपलं तर मग ते आतमध्ये त्याचा वास येतो, त्यामुळे मग थोडेसे करायचं आणि थोडंसं सारण पोळी वगैरे करायला ठेवायचं. संचित धर लाडू खातोय का?
काय? नाही.
पप्पांना दे या, पप्पांना दे या.
नको थांब, मी आणतो. त्याचा हात क्लेचा आहे, तो हात पण धुवत नाही व्यवस्थित आणि मग माझ्या पोटामध्ये इन्फेक्शन होऊन मला पण पातळ संडास लागेल बाळासारखी. थांब.
माझी पातळ संडास बंद झाली.
लागले तर होते ना. हा मग
हे मात्र शंभरातलं एक वाक्य आहे, कारण संचित हात स्वच्छ धुत नाही, क्ले खेळायचं ते तोंडात बोट घालायचं झाले.
झाले का? हा वासावरूनच कळत आहे.
काय झालं?
एक नंबर. त्याला हे कर, जास्त नको लाडू, म्हणजे आपल्याला काय करता येईल कळत.
काय
पोळी ताजी होती त्याची, पण लाडू आपल्याला अनुभव आहे.
नंतर वास येतोय त्याचा.
हम्म.
किती करू द्या मग बघा, 4-5 करू का?
इतकं संपू दे बस की. बस झालं तेवढेच. चार ठेव, चार खातो.
4.
नको म्हणतोय बाळ.
त्याला कधी आवडते ते खातच नाही, मला माहिती आहे की. झालेत का छान?
होय.
हा झालेत का नाही छान?
हो.
मग खायचं आणि गप्प. म्हणजे खाना छान झालेत लाडू, एक तरी खा छोटा. शांत बस तर राहू दे मग. मग 4-5च करते. हा
बाळ बाळ
हे सारण भरून ठेवते आता.
हा ना, जे ब्लड असेल ते वाढतं.
संचितला काय पडलंय, ब्लड वाढते का नाही ते.
तर हे बघा, एकदम पटकन होणारे आपले शेंगदाण्याचे लाडू. 4-5च केलेत, म्हणजे 5च केलेत बघा, छोटे छोटे एकदम असे. या खायला तुम्ही. तर आता हे लाडू ह्याच्यामध्ये भरून ठेवते. तर हा डब्बा आहे एक छोटा, तर आपलं ठेवायचे रोज एक दोन एक दोन खाल्ले तरी पण छान असतं. पण आता मी केले थोडेसेच आणि सारण त्या डब्यात भरून ठेवले. तर हे बघा, तर हे असं पॅक बंद डब्यात ठेवलं की राहते आपलं चांगलं. आता हे संध्याकाळी आम्ही फिश आणणार आहे, त्यामुळे म्हणलं आता ह्याच्यात मसाला बारीक करून ते नंतरच घासायला टाकता येते. आणि हे नंतर इथं राहू देते आता. आणि हे प्लेट आहे तर घासायला इथं ठेवायची. संचितच्या टिफिनला पोहे दिले तर ते साहेबांचे पोहे आता टाकून द्यायचे नंतर थोड्या वेळाने, थोडेसेच आहेत, जास्त नाही.
संध्याकाळी. तर ना मी ना स्पीड ब्रेकर बनवले, दाखवू का?
दाखव. वा, कलरफुल है ना.
आणि खेळायला बनवलंय हे.
काय त्याच्यावरून चालवणार गाडी? हां, तुझा पेपर कसा गेला ते तर सांगितलं नाही तू.
मराठीचा एकदम बेकार.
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 आमच्या टायमिंगला मराठी म्हणजे सोपं आणि आता पोरांना इंग्लिश स्कूलच्या मराठी म्हणजे अवघड, बेकार म्हणतोय बघा. नव्हतं येत तुला पेपरमध्ये काय?
पुढं चालू.
आणि आता उद्या मग तयारी नाही का करायची? आता नंतरचा कुठला पेपर आहे सांग?
कॉम्प्युटर.
कॉम्प्युटरची तयारी कोण करायचं? हां.
भाषा बघ की पळ.
ज्यादा मत बोलने तो खोपड़ी.
काय करायला लागले बाळा क्लेचं?
आम्ही मध्ये बस्त करून क्ले.
हा, काय करतोय क्लेचा? हा, पॅन्टला लागतंय बघ सगळं.
आला कधी किती?
मी धुवायला? मी कुठं कपडे धुते कधी? कपडे तर आपण मशीनमध्ये धुतोय ना. मशीनमध्ये निघणार का टाकते? निघतेत. पेपर आहे, पेपरची अभ्यास करावा, तयारी करावी, काय करावं?
खेळत बसायचं, खेळत बसायचं.
खेळत बसायचं. लाड लाड घाण करायला लागलाय बघ संचित, ते निघत नाही नंतर. तर आता मी वर आले, इथलं सगळं झाडून घेतलं. पावसामुळं इथं जास्त झालं होतं शेवाळ आल्यासारखं काळा काळा, तर आता कमी झाले. तर इकडं सगळं झाडून घेऊन इथं कचरा ठेवलाय भरून. तर इकडं पण असं झालंय. आणि आता जवळपास एक 3:45 वाजत आलेत. ऊन कडक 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 असं ऊन पडले, इतकं डेंजर गरम व्हायला लागले ना, भरपूर भरपूर गरम व्हायला लागले. चिमणी बघा दिसते का, काय करायला लागले, चिव चिव करते. त्याला असू द्या तिला तिथं तिथं स्वातंत्र्य, काय करते करू द्या तिथं. आणि कपडे मशीन लावली होती, कपड्यातून वाळत घातले, काढले नाहीत कपडे. आता जाणार आहे मी, म्हणजे असं फिश आणायचे आहेत. आणि त्यांना पावसाने सगळं काय म्हणतो त्याला असं पापड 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 सगळं झाल्यासारखं झालं, तर ते मी काढलं खरडून असं. हे बघा एवढी सगळी बादली गच्च भरली, छोटीच बादली पण गच्च भरली. आता मला पुसून घ्यायचं होतं, पुसून घ्यायचं आहे. आणि संचित चमचा मार्कर बघा, कपड्याचा कलर गेला. तर हे माझा कपडा, ह्याचा कपडा काय म्हणतो त्याला, माझा खिडकी पुसायचा कपडा आहे हा. तर त्याला खिडकी पुसायचं आहे. ऊन कसलं पडते आणि उन्हाने कलर जातोय. आणि गावाकडं ऊन म्हणजे काय विचारायचं नाही, असलं म्हणजे भरपूर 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 असं ऊन पडते. आणि रोडवर असल्यामुळे कसं 24 तास गाड्या असतात बाहेर, सारख्या गाड्या जातात ते बघा. किती पण 2 दिवसाला पुसून घे बघा, अशी धूळ येते. मग हे पुसून घ्यायला लागते सारखं. मग आता हे सगळं पुसून घ्यायचं आहे मला. जाळ्या काढायचे, जाळ्या काढून झालेत, झाडून घेतलं सगळं, पुसून घेते आता. हे खालचे फरशी वगैरे पण पुसून घ्यायचे. सगळं आवरून वगैरे झाले. आता ह्या खिडकीवरचं एक उशीचं कवर पण धुतलं आहे, तर ते पण कवर लावायचं आहे.
इकडून असा सगळा पुसून घेतलं, झालं बघा ओकेमध्ये. आता हे सगळं खालचं पुसून घेते. टेबलवर आमच्या संचितनी संचितचा ट्रॅक्टर आणि ते हे बघा, हे क्लेचं साहेबांनी एकच ठेवले आता. आता सगळं ते क्ले ह्याच्यावर सगळं हे करून ठेवलं होतं मगाशी. तर त्याचं बघा, हे बघा, हे क्लेचं लाटणं आहे. तर हे लाटणं घेऊन ये म्हणलं तर नाही घेतलं. जे चपात्या करायचं आहे ना तर ते घेतले आणि त्यांनी काय तर करत बसलाय. आता ते चपात्या करायच्या अगोदर मला घासायला लागेल. तर हे बघा, हे सगळं तुटलेलं हे डस्टबिनमध्ये टाकते. संचितचा उन्हाने कसं झालं, सगळं तुकडे तुकडे पडायला लागले उन्हामुळं. आणि आता हे पुसून घेते मी बाथरूममध्ये हे करून. इथं मोप आहे, हा मोप खूपच मोठा झाला आहे आमचा आणि ते बादलीमध्ये बसतच नाही. पण पुसायला एकदम इतकं फास्ट येते ना पुसायला, अगदी 2-3 मिनिटाच्यात पुसून होते. इतका मोठ्याच्या मोठा मोप आहे, पण पुसायला पटकन येते, पण बादलीमध्ये जातच नाही. हा एक त्याचा प्रॉब्लेम झाला आहे. तर आता पुसून घेते सगळं. किती वाजल्या घड्याळ दिसते का मग? 4ला 10 मिनिटं कमी आहेत. तर आता आम्ही चाललो.
मम्मी, मला नवीन मास्क घेऊ दे का?
बोला की. नवीनच दिलंय पप्पाने तुला.
मला
मोठं होत आहे होतं, त्याच्या मापाचं पाहिजे, त्या मापाचं कुठं?
आता सध्या मास्क कुठले मिळणार नाहीत. ते पप्पाने तुला सांगितले की घ्यायला, ते पूर्ण चेहऱ्याला लावते, ते आल्यावर तेच बरं आहे ना.
हा, ते तर कपाळ सुद्धा काळं पडणार नाही उन्हानं काय.
सगळं पूर्ण कव्हर होते.
वर
हे काय किती धूळ धूळ आहे, त्यामुळे ते तोंडाला बांधून यायला लागते, गॉगल घालावं लागतोय.
गॉगल सुद्धा घालायला लागते मग ते.
मग तुम्हीच घालत नाही दोघं, संचितला तर आवडतच नाही.
तेव्हा आता इथं दुकानात घाण उडू नये म्हणून हे केलंय, पाणी मारलं होतं एवढं.
काय हा, कपडे तर किती धुळ उडते. आता दिवाळीची पंढरपूरमध्ये कपडे घ्यायचे असले ना तर साड्या वगैरे सगळ्यात जास्त इंद्रायणीमध्ये मिळतात. तर तुम्हाला इथून जाताना ते इंद्रायणी दाखवते बघा, एकदम स्वस्त साड्या असतात इंद्रायणीमध्ये.
हा, डोळ्यात.
इतक्या स्वस्त साड्या आहेत ना इथं इंद्रायणी आहे बघा, एकदम स्वस्त साड्या, किती पण महाग असू द्या, कमी करून किती 700, 800, 1000, 1500पर्यंत कमी करतात माहिती आहे का.
कुठले इंद्रायणी?
एकदम एकदम कमी साड्या स्वस्त आहेत, त्यामुळं स्वस्तात मस्त साड्या आपल्या इथं आहे बघा. तुम्हाला आता मी दाखवते, त्याच रोडला आहे म्हणलं दाखवते. हे बघा आलं समोर इंद्रायणी, दिसलं का?
नोट.
अरे का ट्रॅक्टर मध्ये झालं ते गाडीमध्ये दिसते का? हे बघा, हे इंद्रायणी, हे काय इंद्रायणी साडी हे बघा.
इंद्रायणी साडीच. अंकुश गुंड पाटील.
हा, भरपूर म्हणजे भरपूर पाहिजे तेवढं स्वस्त करतात माहिती आहे तुमच्या साड्या.
गर्दी किती आहे बघ.
आणि गर्दी भरपूर आहे आणि साड्या पण तेवढ्याच भारी आहेत.
होय.
हा, एकदम स्वस्त साड्या देतात.
पुस्तक बघायचं का? काय आणलं पण नाही किती फोटो आणायचा.
संचितचं काय काय घ्यायचंय, कसं घ्यायचंय पण
अंकलेखन 1 ते 100.
मग असणार की ते गिरवायचं द्या म्हणल्यावरून.
नवनीतचा आहे.
तर इथं आहे फिश आणि मटन मार्केट. बसलेत की फिश विकायला. तिथून गाडीमध्येच लावली की डोंगो कसा बसलाय.
हा
डोंगू म्हणलं रस्त्याच्या इथं या पिलरला चिटकून बसलाय. गाड्या किती येतात आणि कसं बघते बाळ. हर्षद बघते.
किती घेऊ? दोन किती?
काय मोठे असतील तर दोन घ्यायचे, छोटे असतील तर हा किती घ्यायचे?
एवढेच आहे साहेब.
दोन का तीन घ्यायचे? तीन घेऊ हा का दोन घ्यायचे?
2, 3, 200 पीस किती होते?
दोनचे किती ते आडवे करतात ना. तीन घेऊ संचित पण खातोय.
3 घ्या करा.
किती वाजलेत?
जम्बो पीस करा.
वॉच घातले का तू? पडशील संचित बघ तोल जाईल. गर्दी तर भरपूर असते फिश घ्यायला. आणि हे जे सगळ्यात जास्त दिसतात ना हे तर ते हॉटेलसाठी कट करतात.
आणि मम्मीने किती मोठा आणि पप्पाने मास्क किती मोठा दिला माहिती. आता मी ना
तर आता ना 5:30 वाजले आणि आलोय घरी आता. आणि त्यांनी ना हे घेतलं बघ गाडीचं, म्हणजे गाडीच्या काचा वगैरे, नंतर ते फ्रीजच्या काच, फ्रीज, असं काय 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 क्लिनिंग करायचं असं बाजारात गेल्यावर येतेच की हे घ्या घ्या घ्या, तर ते तसं काहीतरी घेतलंय. फिश हा का भरले आणलं का मस्त ताजी ताजी कोथिंबीर, लिंबू आणि अद्रक एवढं सगळं आणलं.
नाही बाबा काढा शर्ट.
मिळालं का मास्क? हो होय मास्क मिळालं का म्हणलं?
आहे का? नाही.
आता कुठलं आलेत मास्क? ते तुम्ही म्हणताय तेच आणायचं ना, ते पूर्ण चेहऱ्याला म्हणत नाही का?
टाक संजित, मी घेतलंय असलं घेऊ परत तुला.
हा तेच चांगलं आहे उलट.
इकडे इकडे घे.
हा हा लिंबू लिहिला. कोथिंबीर किती महाग झाली माहिती आहे का? एवढी एवढी छोटीशी कोथिंबीरची पेंडी 20 रुपये माहिती आहे झाली, म्हणजे एकदमच स्वस्त ते महाग झाले म्हणजे भरपूर भरपूर महाग.
मी असलं घेतले, त्याच्यातलं मी छोटं मागवलंय. ते आले की मग ते तू हे करा.
नाही मान, नाही मान, नाही मान.
येते की बाळाला सुद्धा हे दाखवते दुसरं
लूज होते ना जरा, असं पॅक पाहिजे ते.
असलं घेऊ तुला. हा मी त्यांना सांगितलंय असल्या चांगल्या क्वालिटीचं आहे, छोट्या बाळाचं पण आला. ते म्हणजे आणतो मग आले की ते मग सांगतील, मग आपण घेऊ.
छोटं कोण आहे पण? छोट
मग किती मऊ चालेल, तो रोज स्कूलला सुद्धा घालून जाऊ शकतो ना. कानाला हवा लागणार ना, नाकात जाणार ना, तोंडात जाणार. तू तिथं मास्क घालून आ असं जरी स्कूल पण जाऊ पण केलं तरी तुला तोंडात हवा नाही जाणार.
होय
आता थंडीचं लागेलच.
नव्हे नव्हे छोट कोण आहे पण?
चांगलं सामान वापरायचं क्वालिटीचं. हा
छोट कोण आहे पण?
बरं
होय तुमचे छोट आहे का?
नको मोठं.
अरे.
कळलं? थोडासा दम काढा. तुला दम नसेल ते बघ, हे एक आहे.
आपलं चाललंय कौतुक करत, कळलं का? हे अगोदर
ते आता धुळ असल्यामुळे धुवावं लागेल का धुतलंच वाटतं काय माहिती. हे खाल्लं मी मागणं मला टाईट करायला येते असं एवढं एवढं असं टाईट एवढं करायला येते. एवढं असं.
पर रस्सा करायचा ना?
हे राहिले, हे राहिले.
हो मग. प्यायला थोडासा, भातात थोडा खायला एकदम थोडासा कर.
रस्सा संपत नाही.
ते पण आहे, तुला मी हे करून देतो त्याचं मास्क. ओके, काय करून देतो?
तर हे बघा, इथं फिश मी धुवून घेतलेत. आता ह्याचं मी फिश फ्राय करणार आहे आणि नंतर ह्याचा इथं रस्सा करणार आहे. रस्सा जास्त कोण खात नाही, फक्त पिण्यासाठी करायचा. आणि मसाल्याची पण तयारी करून घेतली, खोबरं भाजायला घेतलं पहिल्यांदा आणि इथं पण सगळी तयारी केली. मी टोमॅटो काही वापरत नसते, कोकम वापरत असते. तर इथं मी कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर, अद्रक, लिंबू. लिंबू हे मी ह्याच्यासाठी कट केले, फिश फ्राय करायचं आहे त्याच्यासाठी. आणि लसूण सोलायचं काम सुरू आहे आता. तर आता हे सगळं मी भाजून घेते सगळं आणि त्याचं वाटण तयार करते. तर आता आकडे गरम करायला ठेवले. सगळ्यात पहिले मी रस्सा करून घेणार आहे. तर सगळी तयारी केली. इथं कढीपत्ता घेतला आहे. हा ह्याच्यामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर आहे आणि हे खडे मसाले आहेत, हे काय मी आता ह्याच्यात वापरत नाही. नंतर सवाईचा मी फिश जे रस्सा मसाला वापरत असते आणि ते फ्रायसाठी पण साईडला काढून ठेवलं आहे. हे वाटण तयार केले. वाटणमध्ये खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कांदा एवढं सगळं घातले. आणि हे इथं तोंड थोडंसं कोकम. आता हे कोकम मी फक्त रश्श्यासाठीच वापरते. आणि हे जे काय फ्राय करणार आहे ना, तर त्यांना मी म्हणजे असं मला ते लिंबू घातलेलं आवडतं, कारण कोकमचं इतकाच आंबटपणा येत नाही असं मला वाटतं. त्यामुळे मग मी फक्त रश्श्यामध्येच कोकम वापरत असते. चला आता मी बनवते कसं दाखवते तुम्हाला. आता फिश म्हणा, नॉनव्हेज म्हणा, काय पण जरा तेल कसं. आणि ही आमची आहे ना स्टीलची कढई, तर तीच मॅडम करपतेत जरा. असं म्हणतात की स्टीलच्या कढईमध्ये खाल्ल्याला चांगलं असतं. आणि आमच्या मॅडमचं काय सांगायचं आहे बघा, साईडनं लगेच करपायला सुरू होते. तर कढई बहुतेक गरम जास्त झाली मला असं वाटते, गॅस बंदच करते जरासा. आणि इथं मी काय केले, गरम पाणी ठेवले. म्हणजे आता हे जे मी फिश करणार आहे रस्सा, तर त्याच्यामध्ये आपलं घातले की मग छान असं हे होते. बघा, साईडने कढई म्हणजे स्टील चांगलं लागलं नाही कढईचं, त्या करपते लगेच. तर सगळ्यात पहिला कढीपत्ता आणि हे वाटण केलं. धुरा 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 असं धूर निघायला लागला मग. गॅस बंदच आहे अजून. तर मसाल्याला छान असं तेल सुटलंय आणि ह्या कढईमध्ये थोडासा करपते, त्यामुळे मला थोडी इकडे हेच वाटते हे. नंतर हे आहे गरम मसाला, धना पावडर, मीठ.
चटणी, तर आम्ही चटणीच म्हणतो, कोण कोण ह्याला काळं तिखट पण म्हणतं. थोडंसंच करणार आहे, रस्सा जास्त खात नाही. आणि हे मग असे दाखवले त्याचं पॅकेट मी कट केलं, तर हे रस्सा सगळंच टाकते. मग त्याच्यामध्ये घालायची हे तोंड, डोकं म्हणतात करायला डोकं, आणि मिक्स करायचं. आणि फिशमध्ये मी अगोदर कढीपत्ता घालत नव्हते, पण नंतर रेसिपी वगैरे बघितला आणि मग बरेच <coughs> जण कढीपत्ता घालत होते. म्हणलं चला आपण पण एकदा घालून बघूया, तर टेस्ट जरा वेगळी लागली आणि छान वाटलं. मग तेव्हापासून घालते मी. पाण्याला पण उकळी आली. आता हे ते एका साईडला कुकर लावणार आहे भाताचा आणि ह्याला मी मसाला लावून घेणार आहे. आता ह्याची शॉर्ट रेसिपी काढणार आहे मी, तर शॉर्टमध्ये बघायचं असेल तर जेव्हा अपलोड करेल त्यावेळेस बघू शकता तुम्ही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला होता, त्यात गरम पाणी घातलं आहे. गरम गरम पाणी असलं की कट येतो लगेच. आणि मी रस्सा ह्याच्यासाठी पहिल्यांदा केला आहे, कारण रस्सा पित असतो आम्ही थोडासा, मग त्यामुळं मग आपलं पहिला रस्सा करून घेतला. म्हणजे नेहमी रस्साच करत असते मी. आणि हे पाणी पण घालते, याला पकडणे पकडू का. तर पाच रस्सा मसाला जास्त झाला वाटतं मला, कारण फिशचा रस्सा थोडासा पातळ खाल्लेला बरं वाटतं. पण आता हे कोकम पण मी गाळून घेणार आहे. आता हे सगळे केले गाळणीनं गाळायचं आणि ते कोकमचं पण पाणी त्याच्यात ॲड करते. तर ह्या फिशला मी सगळा मसाला लावून घेतला आहे. आता सांगत नाही मी, शॉर्टमध्ये बघू शकता तुम्हाला बघायचं असेल तर. आणि आता आपला रस्सा पण झाला आहे तयार, छान अशी तर्री आली. आता एका साईडला कुकर लावणार आहे, पटकन भाकरी करून घेते आता. तर आता भाकरी झाल्यात माझ्या, हे तांदळाचं पीठ आणि बारीक रवा. तर भाकरी झालेल्या तव्यातच म्हणते आता हे फ्राय करून घ्यावं. आणि ही शेवटची भाकरी, भात पण झाला, गॅस बंद केला आहे. आणि नाहीतर दुसऱ्या तव्यात ठेवावं म्हणते, नाहीतर ह्या तव्यात काय होते फिश कधी कधी चिटकते, त्यामुळं ह्याला साईडलाच ठेवते आणि दुसराच तवा घेते. हे पण छान असं लिंबामध्ये मसाल्यामध्ये आता जवळपास एक 15 मिनटं तर झालं बसले, मग छान लागतं. म्हणजे असं छान असं मॅरिनेशन करून ठेवलं की.
तर हे बघा, फिशला मी चांगलं मसाला लावून आता कमी गॅसवर छान असं तव्यामध्ये भाजून घेणार आहे. आणि मग काय जेवण करताना तुम्हाला दाखवते कसे झालेत फिश ते. आता मी जेवण करायला बसलोय आणि लाईटच्या उजेडात करपल्यासारखं दिसतंय बरं का, पण करपलं नाही. कसं काय फ्लॅश पडला की करपल्यासारखं दिसतंय, फ्लॅशमुळे दिसतंय लाल लाल.
फ्लॅश मोठा म्हणजे कुठे झालं असंच करा.
छान छान ना,
तुटायला लागलं ते होत जायचं.
असू दे, राहू द्या. आणि रसाने भाकरी नंतर, भात नंतर आणू.
नंतर.